ही हळकुंडाची हळकुंड आहेत मैत्रिणींना. लई निबार, लई निबार आहे ते लई. धडा धड धडा धडच वाजतंय, खडा खडच वाजतंय. आता बघा सगळ्या प्लॅनमध्ये पिवळं पिवळं झरत. कळलं का माझ्या अंगावलं काऊन काळं बेंद्र का असते? तर इथं कसलं बी नाही चलत, लाल ग निळं हिरवं नाही चलत, इथं पिवळं लाल गच लागतो. हळद दळली आता खाली तर ना लय पिवळं झालंय. ठीक आहे, नाही खाल्ली मग दाखवा बाई. उरपाट तिरपाट काय पैकी.
की जेव्हा आम्ही नवीन ना तेव्हा पहिल्यांदा आणलं, साईज माहित नव्हता. आणि इकडचे चांगलं ठेवायला का घालवायचे मग फक्त रेषा होती.
बर.
तुला समजेल.
लेकरू माझं पेपरला गेलं, पेपरवरनं आलं आणि आले आता हे प्रिंट काढले.
बाजार आणलाय आता ना शेंगदाणे कायनू डाळ ही.
हो.
किती काम करते ग, नांदायला गेल्या तुला कळत.
नांदाय गेल्यावर मग सुना आणायची.
तिथून मग तिलाच पार्सल पाठवते.
केवढी?
तिला म्हणावं लागेल पाणी आण बस.
नाही, ते हाताखाली करण की माझ्या चटू चटू.
बालविवाह करता का बरं जरा.
तिला लई लांब द्यायची.
अगं हे हातात नको माझ्या, हो का हळदीचा हात आहे मैत्रिणीला. यस, चला तिकडं. ही सगळं पिवळं झालंय हळद दळलेलं. हम जाते हैं वो चेक करने के लिए मसाले. इधर ताई का चल रहा है, वो मसाले का कॉन्टैक्ट इसके पास रहता है और इसके पास लाडू का रहता है और मेरे पास पॅकिंग का रहता है और ऑर्डर का.
काजू बदाम.
इकडं खूप थंड वाजतंय. उकडं नाही का म्हण काय नको आता एवढ्या 2-4 दिवसात. आणि झाडाला ना लय पालवा पाले. ही दाखवतेच मैत्रिणी तुम्हाला, थोडा वेळ थांबाच आता तुम्ही. किती गार आहे एकदम. आम्हाला गरम नाही होत इथं, आहे ना? गरम नाही होत अजिबात. गार ती सावली पडती ना सगळी, गार हवा येते गार. इकडून खाल्लं गार हवा येते.
हा, आम्हाला फॅन नसला तरी गरम होईना या. की असा आमचा परपंच आहे. आमच्या आबा इथं नानींचे मैत्रिणींना.
काय म्हणते ठीक आहे मेला का?
तुम्ही म्हणता की नानींचा बावड्या दिसतो, मोना दिसती आणि आबा कुठे इथं? ही काय नानींचा आबा ज्वारी काढाय गेलत.
ज्वारी करून आलो.
कराय गेलती, सॉरी, कराय गेलत. बसल्यात आहेत आता. हम भी आता पॅकिंग लेते करने के लिए. मैत्रिणींनो, भाऊ आले तर इथं त्या दिवशी आलं होतं ती. आणि काय म्हणताय मग, किती ऑर्डर आल्या आपल्याला भारत बारामतीच्या जवळच्या?
लय भरपूर आले भरपूर.
आलं ना? मला बरेच त्यांनी फोन केलत्या. दुसरा द्यायचा.
मयूर.
मयूरचा 090172. आता ह्याच्यावर दिसणार तुम्हाला ही. हा अभंग 7709. माझा मोबाईलच अडकतो या बोलताना. त्याला ते असं लय लोड येतोय ना. माझ्या लय ताई साहेबांनी ऑर्डर टाकल्या, तुम्हाला धन्यवाद thank you ना द्यायला चालतं. म्हणजे ही तर कुणाकुणाच्या बारामतीतल्या ह्यातल्या होत्या ना, त्यांच्या ऑर्डर द्यायला आलतं भाऊ. बाकी काय, मस्त आहे ना बायकांचं?
मस्त आहे, मस्त आहे, चांगलं आहे. एकदम चांगलं आहे.
मैत्रिणींना अगं ज्वारीच्या पापड्या मी भाऊंकडून घेतल्या होत्या ना, पण आज असं झालंय की त्यांनाच ऑर्डरला कमी पडल्या. तर इथं ह्या तर सोडल्याच नव्हत्या मी आव, ह्या सोडल्या होत्या. हो का, ह्या अशा ज्वारीच्या पापड्या इथं ह्याच्यात वाता बरं. मग ते न्यायला आलं तर इथं कुणाला तरी कमी पडल्यात बारामतीत ती. वाता का मी डब्यात भरून ठेवते आणि तळून बघायची होती, पण हेच नाही झालं, कामाने सवडच नाही झाली. ह्यातली एक बी नाही पापडी काढली मी. आणि ह्या ना ह्याच्या इथं ना कशाच्या म्हणते त्याला, नाचणीच्या ना. हो का, ह्या नाचणीच्या. मी काय केलं, पोरींना दिदीने कुरड्याची भाजी केली आणि ह्यातले ह्या दोन डब्यात भरून ठेवल्या आणि ही वरचं डबं काढा येत नाही म्हणून तसंच ठेवलं. आणि मोठी गाडी आहे, म्हणजे आपली जी गाडी असते का नाही, त्याला हो का अशी चार कॅरेट बांधलेली असते ती दिसतात का? ह्या साईडला दोन आणि ह्या साईडला दोन. जर तुम्हाला कुणाला बारामतीत जवळ आसपास कुठं पाहिजे असते ना तर नक्की घ्या. आणि कार्ड द्या बरं मला, ते कार्ड समोरनं दाखवते मी.
दोन्ही नंबर दाखवते. तो मगाचा आवाज जर माझा अडकत अडकत आला असला ना मोकळ्यात प्रॉब्लेम होईल. हो का, ही कार्ड आहे मैत्रिणींनो. हा नंबर आहे, ह्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी. हे तिन्ही नंबर आहेत आणि त्यांच्याकडे हे सगळं मिळतं. पिंटाताईने मैत्रिणींना चिक दिलाय तिकडून <laughs> इंदापूरवरनं. ती फिरत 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 आल्यामुळं आता ह्याला फ्रीजमध्ये ठेवू का?
ठेव फ्रीजमध्ये, काय सोडून.
हो का, डबा भरून दिलाय. गणेश खाईन, दिदी खाईन. फ्रीजमध्ये ठेवला की गार होईन, आहे का नाही?
हो, गार होईल.
शिजवून दिलेलं आहे. <laughs> काय अगं, हां thank you तरी म्हण की त्या त्याला.
तुझं का त्या तुझं thank you.
दाखव कसलाय. हा का मैत्रिणींना ज्या कुरड्या विकतात ना ताई, त्याचा चिक. लाशाळ कोंबडं बघा कसं खातंय चिक.
गरम गरम.
हे कर, फ्रीजमध्ये ठेव. तुला जेवढा लागतो तेवढा आता दुसऱ्या चमच्याने घे आणि फ्रीजमध्ये ठेव.
घागरी मोठी मोठी लोक बाईच अभिषेक करी, मोठी मोठी लोक बाईच अभिषेक करी. आंबा माझी ग माझी बामणीन, आंबा माझी ग माझी बामणीन. सडाबाई टाकी ती टाकी ती अंगणी, सडाबाई टाकी ती टाकी ती हळदी कुंकाची त्या तांगुळी, आई राजा
अंगणी. जाऊ दे उदे. सदानंदाचा उदे उदे. बोला काळूबाईच्या नावानं चांग भलं. सर आमचे आले ते तर पप्पाला त्याच्या सवड नाही, त्याच्यामुळं वैभव सर इकडून येतं, गंगू आता इकडून येतं, तिकडं मामा येतं आणि ही आजी इकडं. आणि आम्ही आलोय रानूबाईच्या घरी, आमच्या शेजारीच आहे मैत्रिणींना. तेव्हा तिकडं बाउंड्री दिसते तुम्हाला, बाउंड्री लगेच.
हा बस.
आमचे वैभव सर पण आले तर इथं, या इकडं. इकडं गंगू आत्या पण आल्या तर त्या. मैत्रिणींना घराच्या शेजारीच आहे बरं का गं. तुम्ही म्हणता ना का हाय अशीच पळत पळत आली आहे. घ्या समजून.
आरती वाळू जगदंबा भेटू गरडे कामन, आरती वाळू जगदंबा भेटू गरडे कामन, आरती वाळू, आरती वाळू जेजुरी शिकार शिंगणापूर
आरती वाळू.
जेजुरी शिकार शिंगणापूर
आरती वाळू.
ए झोपायला आलाय बाई, जेवायचं नाही बाई तुला.
मामींचं आणि रानूबाईचं चाललंय ताट करायचं. आणि घराचे शेजारी राहिलायत, पण अजून मला सवड होत नव्हती. किती दिवसात ना आली व?
दिवसात आली बाया.
सवडच होत नाही अगं मैत्रिणींना, तू काय करू?
धंदा चाललाय
जोरात. आणि माझ्याच घरी गाठी पडते ते सगळ्यांच्या. आका म्हणते का नाही मी बंद करायच्या, आका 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 म्हणते का नाही मैत्रिणींनो, त्या आकाचं घर आहे, पण आज आका नाही तर कुठे गेले? जत्रल ना. आकाच्या सुनबाई मामी, मामीची सुनबाई रानूबाई. हा, आणि त्या दिवशी केलेल्या कुरड्या यांचीत ना ग, मस्त केल्यात, लय भारी केलते अगं, लय मस्त कुरड्या तर लय छान केलत्या. आणि आमचं घर कुठे दावते तुम्हाला मैत्रिणींना. हो का, ही फॉरेस्ट लक्षात आलंच असेल तुमच्या. काय सोनाबाय, हो का आपलं घर इथं. अग ती ताट घेऊन आली या. ती आता इतक्याच घराच्या जवळ आहे तरी अजून मामीच्या घरी नाही आली मी. तिकडं लागली असं ना ग. हो का, इथं आमच्या पोलूची ही बाथरूम आणि हे ह्याच्या शेजारी आमचं घर आहे पाण्याच्या टाकीपाशी. ह्या झाडांनी दिसतच नाही. आणि इथून जे सगळं फॉरेस्ट आहे ते नुसतं फॉरेस्टच आहे होय मग. आणि आमच्या घरी येताना ना त्या केकतडापासून आलं का नाही, कधी कुणी नवीन आली ना तर त्यांच्या लक्षात येत नाही. सरळ नाही जायचं मैत्रिणींनो खाली. ती पाटी दिसती का तिथं? तो का ती पाटी, त्या पाटीपासून सरळ नाही जायचं. ह्या केकतडापासून असंच आलं का ना केकतडा केकतडानी की ह्या वाटाने वळून इकडे यायचं. असं खाली नाही जायचं, तिकडं वस्ती ना तिकडं नाही जायचं. हा, सोनाच्या घरी नाही जायचं, सोनाचं घर आहे तिथं, सोनाचा बंगला तिथं या, आमच्या घरी यायचं <laughs> असं. आणि इकडे ना ही आता रानूबाईनी ह्यांनी पण बंगला बांधलाय, ती बी जाते नी रानात राहायला वर्ष दीड वर्षांनी. ही फॉरेस्ट आहे ग मैत्रिणींना, आहे का नाही ग सोना? आम्ही राहिलोय आपल्या खेळग्याच्या कडेनी आणि ही तर शाळा, आपणच राहिलो आहे ना ग. तरी आहेत की 20-25 घर आहेत की अजून. तू कुठं गेलती? थोडीशी दिसली. कुठे गेलती? या जेवण करायला सगळेजण. आणि पुरणाची पोळी ना मंगळवार झाले की शुक्रवारी असते, शुक्रवार झाले की मंगळवारी असते. मला नको दूध मामी. ती दोन्ही रानूबाईकडे कशी बघते
त्यांना गहू खायच्यात गहू.
तो का ती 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 फिरली किती फिरते ती.
बसते की मी आता.
मामी तुम्ही काय तुळशीच्या वाट्या बसायचंय? नाही नाही, काय करत ती?
अगं ती
<laughs> ताटात एवढं गाणं म्हणलं म्हणे अजून पोळी द्यायला ती.
वाजवलं.
खा की मम्मी बरं. नाही अगं, गुळवणी तेवढं नाही पुरायचं त्याला, अजून अर्धी परत आणखी.
बघू भरलं, तुला काय पाहिजे सांग. प्यायचं नाही, पोळी खायची आधी तरच प्यायचं.
नुसतं गुळवण पिते काय दूध?
चुरायची त्यात का चुरून देऊ? हा, खा मग.
खातो आव, सरांचं लय अवघड झालं, तुम्ही नुसती गुळवणी झाली.
जा.